नमस्कार मंडळी, सध्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मका मिळत आहे. तर आज आपण मक्यापासून मस्त कुरकुरीत अशी मक्याची भजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सुरुवातीला दोन मक्याचे दाणे सोलून घेतलेले आहेत. हे एक बाऊलभर झालेले आहेत. छान असे हे मके मी स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेले आहेत. आता एका मिक्सर जारमध्ये यातले मके आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मी अगदी थोडेसे मके बाजूला ठेवलेले आहेत, जेणेकरून आपण ते भजीमध्ये वापरणार आहोत. तर आता हे मिक्सरमधून छान अशी भरड काढून घ्यायची, एकदम आपल्याला बारीक करायचं नाही आहे, तर थोडीशी भरड आपल्याला ठेवायची आहे. तर आता ही भरड आता आपण काढून घेऊया. तर बाऊलमध्ये आता मी हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला मगाशी बाजूला काढून ठेवलेले मक्याचे दाणे यामध्ये घालायचे. आणि आता आपण यामध्ये काही गोष्टी घालणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आणि आपल्याला यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचे आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेली मिरची घेतलेली आहे मी, मिरचीची पेस्टसुद्धा तुम्ही करू शकता. आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचे आहे. बस इतकं साहित्य आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी इथे एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता यातलं कॉर्नफ्लॉवर आपण थोडं थोडं करून घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही आहे. जर का तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे बेसन पिठाचा सुद्धा वापर करू शकता, परंतु बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, कधीकधी आपल्या पोटाला त्रास होऊ शकतो. तर इथे आपण कॉर्नफ्लॉवरचा यासाठी वापर केलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. जवळजवळ अर्धी वाटी इथे मला कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. आता त्याला पाणी कितपत सुटतंय त्या प्रमाणात आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर लगेच आपल्याला ही भजी तेलामध्ये सोडायची आहेत, कारण हे पीठ आपण जास्त वेळ ठेवलं तर ह्याला पाणी सुटू शकतं. आता इथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरती आता आपल्याला ही भजी सोडायची आहेत. हाय फ्लेमवरती आपण यासाठी ही भजी तळायची आहेत, जेणेकरून या मक्याचे दाणे फुटणार नाहीत. जर का तुम्ही मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती ही भजी तळली तर जास्त तेलकट पण होऊ शकतात आणि मक्याचे दाणे फुटूही शकतात. तर आता आपण मस्त क्रिस्पी होईपर्यंत ही मक्याची भजी तळून घेऊया. तर आता तुम्ही इथे बघू शकता छान अशी क्रिस्पी व्हायला लागलेली आहेत. आता आपण ही भजी छान पलटून घेऊया, म्हणजे छान चारी बाजूने आपल्याला हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघा इथे मस्त असा रंग आलेला आहे आपल्या भजीला. आता ही भजी आपण काढून घेऊया. तर मस्त कुरकुरीत अशी आपले कॉर्न भजी तयार होत आहेत. आता ही सर्व भजी मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने बाकीचे भजी पण आपण तळून घेऊया.
तर इथे आपली सर्व भजी करून तयार झालेली आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त क्रिस्पी अशी आपली मक्याची भजी तयार झालेली आहेत. ही भजी तुम्ही मिरचीसोबत किंवा नुसती गरमागरमसुद्धा खाऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.